मित्रांनो, बघू शकता तुम्ही थंडीचा आनंद बघा कसा घेताय.
हे बाय ट्रॅकसूट घालला.
थंडीचा आनंद घेत आणि मारमा म्हणताय, बघू शकता तुम्ही. आणि आपले प्रवीण दादा सुद्धा थंडी लागली दादाला.
दिल्लीला घेऊन आलो दिल्लीहून. हे बाय, हे बाय, हे बाय ना.
होते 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 ना. आपले जे उत्सुकता होती तो बघू शकता आलेला आहे आणि त्याची मॅच बघण्यासाठी आपण इथं उपस्थित आहोत पूर्ण. आणि तुम्ही ब्लॉग एंडिंग पर्यंत पहा बरं. ह्या दादाची आपल्याला रेट बघायची आहे. आपला सबीर भाऊ जी आहे मॅच जिंकली आहे ना, याची रेड्या पाहिल्या असून तुम्ही फुल माहोल केला, तर धन्यवाद तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? आपल्या डेली vlog तुमचं हार्दिक स्वागत आहे आणि मी रात्रीचा vlog शूट करतो. तर बघू शकता रात्र आहे आणि थंडी एवढी भारी चालू आहे ना, तर तुम्ही जॅकेट लावून तुम्ही तुम्ही ओळखू शकता थंडी कशी चालू आहे. तर आता मी चाललो खंबाड्याला. तर खंबाड्याला नाही का कबड्डीचे सामने चालू आहे, तर आपण बघायला जात आहोत. आणि तिथं खंबाड्या म्हणलं तर पुऱ्या खूप दुरून टीमा येतात. तर मी तुम्हाला मॅच दाखवतो आणि तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत vlog बघा. आणि असे तुम्हाला एवढे मॅचा पाहायला येईन, बघायला भेटेल ना, खूप भारी. तर चला मग जाऊ. आणि शशूदादा वगैरे आहे, तर शशूदादा घरी पाहुणे आहे, तर शशूदाच्या घरचे दोन पाहुणे घेऊन जायचं आपण. आम्ही चाललो, आपला तयारी वगैरे झाली पूर्ण, तर जाऊ शशूदाच्या घरी. आणि चला मग तुम्हाला कोण कोण येणार आहे हे पण दाखवतो. आणि थंडी खूप चालू आहे, तर चला आता बाईकनं चाललो आम्ही, तर तुम्हाला मजाच येणार आहे. तर तुम्ही vlog शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. मी शशूदाच्या घरी आलो तर इकडे शेकोटी बघू शकता तुम्ही, शेकोटी घेऊन पेटून राहिले आणि आस्वाद घेऊन राहिले शेकोटीचा. आणि एवढी थंडी भारी आहे ना, तर सोडून द्या. तर आमचे काका जे आहे प्रियवाले बघू शकता, त्याची ॲक्शन बघू शकता तुम्ही कशी करतात. हा शशूदा तिकडे आहे म्हणते, हा, तिकडे दिसत आहे ना तुम्हाला. तर तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही निघून राहिलो, प्रवीण दादा गाडी चालवणार आहे. तर आपला शिवा बघू शकता, एवढी थंडी आहे तर त्यानं शाल पांघरली आहे. तर आता आपण निघून राहिलो खंबाड्यासाठी जात नाही आणि सामने खूप भारी राहणार आहे. आणि तुम्ही एंडिंगपर्यंत ब्लॉग पहा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग. मित्रांनो, आम्ही नागरीमध्ये थांबलो, तर थंडी इथे शेकोटी दिसली, शेकोटीमधलं थोडं शेकून घ्या. आणि आपले काका भेटले, तर बघू शकता आपले काका जे आहे ते आता मार्केटमधून आले. आणि तसेच आपले पुरुभाऊ, त्यांना आज सोयाबीन नेलं. किती लागलं सोयाबीन? लागायचं आहे का मग उद्या उद्या. तर आपले काका बघू शकता मस्त स्मार्ट दिसत रे आज. का केलं तू असं?
सेविंग वगैरे करून आलो ना.
अच्छा अच्छा.
मुलगी बघायला जावं लागते.
कधी?
बघू आता दिवस कोणता नाही.
अच्छा अच्छा अच्छा. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्ही सबस्क्राईब करा. आपले गावचे जे किराणा दुकानवाले आहेत, बघू शकता अजय कांबळे, कृतिका किराणा स्टोअर याचं दुकान आहे आणि तुम्ही स्वस्त दरात मिळते. हां हां.
पेढे आहे भाऊकडे.
थंडी कशी आहे रे? पूर्ण थंडी खूप आहे आणि बघू शकता तुम्ही दुकानदार सुद्धा मस्त जॅकेट वगैरे घालून.
अजय बर्फी.
आता आलो बुवा कबड्डी पासाठी खपवाड्यामध्ये. बघू शकता आपला शिवाबा कसा अवतार घेऊन आहे आणि शेषूदादा बघू शकता आणि आपले मामा. थंडी खूप आहे आणि आता आम्ही आता पाल चाललो मराठा वॉरियर्सचं. नुकताच काही क्षणातच आता मॅच चालू होत्या, तर वॉर्मअप वगैरे झाले आणि टॉस वगैरे झाला. तर आता रेड आहे त्यांची, तर तुम्ही बघा आणि सबस्क्राईब करा. नाही नाही नाही.
विनायक क्रीडा मंडळ राजनांदगाव 56 किलो गटात वायगाव टायगर क्रीडा मंडळ वायगाव वर्सेस विनायक क्रीडा मंडळ राजनांदगाव 56 किलो गटात चालू सामना संपतात. 50 किलो गटातील सामना संपतात. होणारा सामना महाभवानी क्रीडा मंडळ खांबाडा नंबर 1 वर्सेस मराठा लान्सर क्रीडा मंडळ खांबाडा. दोन्ही संघाला सूचना, चालू सामना संपतात आपापले संघ ग्राउंडवर उपस्थित ठेवा. त्याचप्रमाणे 56 किलो गटात राजनांदगाव वर्सेस वायगाव 56 किलो गटासाठी चालू सामना संपतात. दोन्ही संघ चालू सामना संपतात. ग्राउंड नंबर 2 वर.
10.
आपण जिथं कुठं असाल तिथं स्टेजवर या. रामा कामटकर, रामा कामटकर, अनिकेत.
अनिकेत.
रामा कामटकर, रामाजी कामटकर जिथं कुठं असतील स्टेजवर या.
तर मित्रांनो, एक मॅच झाली आणि आम्ही इकडं इस्तू शेकास आलो, बघू शकता तुम्ही. आणि आपले त्याच्या नागरीवाले शबीर दादा दिसले आणि ते त्याची मॅच पास चालू स्पेशल. तर बघू शकता तुम्ही, इस्तू शेकत गरम झाले आहे ते पूर्ण, बघू शकता तुम्ही. आणि सगळे इथं आपण उपस्थित आहोत आणि आपले प्रवीण दादा सुद्धा बघू शकता तुम्ही. तो त्याचे दातच जास्त नाही का वाईट दिसून राहिले बुवा.
सरकारजी, अवघे 2 मिनिट तुमच्याकडं, अन्यथा विचार केला जाणार नाही. वारंवार सूचना चालू आहे. तुमचा प्रतिस्पर्धी संघ ग्राउंडवर उपस्थित झालेला आहे. लाईनवर हात करा. पब्लिक मागत आहे सगळ्यांची. हात लागला बाहेर काढून टाका. चालू सामना संपतात 56 किलो गटात होणारा सामना शिवक क्रीडा मंडळ जैतापूर वर्सेस शिवछत्रपती क्रीडा मंडळ जोगिंग गुंफा या दोन्ही संघांनी तयार राहा. संपलेला आहे. दोन्ही संघाला सूचना, चालू सामना संपतात अवघ्या 2 मिनिटात दोन्ही संघ ग्राउंडवर उपस्थित करा.
आम्ही तिकडे चाललो, साठमध्ये चाललो. ते डॉक्टर साहेब आहेत त्यांच्या
पाहू दे, पाहू दे.
आम्ही 7 जण आहोत. 7. ते पोरगं आहे का 7 नंबर, ते बघ छोटा, ते चंद्रपूरचे, ते डॉक्टर साहेबाच्या तिथून आलेले, नाहीतर बाकी आमचे पाहिले आलो ना.
चौथा संघ उपस्थित झालेला आहे. दोन्ही संघ ग्राउंडवर उपस्थित झाले का?
आता गोळ्या टाकतो,
ते उभं राहिले आता.
लोटी खेळा.
हा ठेवू ना. बघा आता सेंटरला चाललो बघा.
मी मॅच पाहून राहिलो आणि एवढी मजा येऊन राहिली. अनिकेत साईडली बाई. तर बघू शकता थंडी तर बघू शकता पूर्ण फुल.
भाऊ थंडी बहुत आहे, येऊ नका कबड्डी पाहिले. कबड्डी आता बहुत फॉर्म मध्ये चालू आहे. थंडी बहुत आहे.
50 किलो वजन गटातील
त्या थंडीमध्ये तर असं वाटतं की काश्मीरमध्ये आलो मी आणि काश्मीरचा मी का नाही अशी फील करतो मना अंदरून.
नमस्कार.
आणि आम्ही आलो ना
फॉग बघू शकता, फॉग
फॉग फॉग पाय आणि वरून माहिती का जायच्या वेळेस एवढी एवढी होईल आमची
पुरी फजिती.
सोडून द्यावा ना.
आता आता काही खरं नाही.
आणि ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा म्हणा. आणि अजून मॅच आहे खूप साऱ्या,
एन्जॉय करा, ब्लॉगवर सबस्क्राईब करा आणि सगळे मॅच पाहत राहा. Video आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा म्हणा.
आमचा एक रेडर आहे शबीर पठाण, आता त्याची मॅच आहे, आता त्यांची मॅच बघू आपण. तुम्ही पण बघा, असे नका बघू, फक्त युट्यूब वर बघा.
नाही ते नाही ना.
अजून मॅचा खूप बाकी आहे, तुम्हाला दाखवतो, तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा आणि एंडिंग पर्यंत ब्लॉग बघा.
तर मित्रांनो, ही मॅच एवढी टक्करची झाली आणि बहुत खतरनाक भाई. ह्या पाहण्यासाठी लोक किती लोक आहे बघा तुम्ही. आणि हे मॅच संपली पूर्ण, तर एंडिंगची क्रिएट होती ते बस समाप्त झाली मॅच. आणि ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो बघू शकता तुम्ही थंडीचा आनंद बघा कसा घेताय,
म्हणलं हे वाईट ट्रॅकसूट घालला
थंडीचा आनंद घेता आणि वॉर्मअप होत आहे बघू शकता तुम्ही. आणि आपले प्रवीण दादा सुद्धा थंडी लागली दादाला.
म्हणलं हे दिल्लीला घेऊन आलो, दिल्लीहून. हे हे नाव
होते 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 होते. आपले जे उत्सुकता होती तो बघू शकता आलेला आहे आणि त्याची मॅच बघण्यासाठी आपण इथं उपस्थित आहोत पूर्ण. आणि तुम्ही ब्लॉग एंडिंग पर्यंत पहा बरं. ह्या दादाची आपल्याला रेट बघायची आहे.
बल्लारपूरमध्ये गाजलेला प्लेअर म्हणायचा.
हे गेला एवढ्या शब्द इथं.
ज्या संघाचे अजून जेवण व्हायचे आहे, त्या संघाचे अजून जेवण व्हायचे आहे, त्या संघाने जेवण करण्याकरिता जायचं आहे. 12च्या नंतर मॅच बंद होईल. कृपया सर्व संघांनी नोंद घ्यावी. त्यानंतर होणारा 56 किलो.
तर मित्रांनो, हा सामना समाप्त झाला आहे ना. फायनली तो आपला शबीर भाऊची टीम जिंकली आणि फुल माहोल झाला. तर थंडी पा कशी आहे, तर लोक इस्तू शेकून राहिले आणि माहोल.
आपला सबीर भाऊ जे आहे, मॅच जिंकली आहे ना, याची रेड्या पाहिल्या असून तुम्ही फुल माहोल केला. तर धन्यवाद तुम्ही Video दिल्याबद्दल. तर मित्रांनो, आमची कबड्डी पाहिन झाली आणि आम्ही थंडी बघू शकता कशी आहे. तर आम्ही अजून मॅच चालू आहे, बघू शकता तुम्ही. तर 12:30 काहीतरी झाले टाईम. तर आता आम्ही निघून राहिलो आपल्या गावासाठी. आणि आपल्या शशीदादा बघू शकता पूर्ण तो इकडं थंडीनं उडकीच नाही पूर्ण. तर आता चाललो, आता आम्ही गावाकडे निघून राहिलो. तुम्ही सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो, आम्ही जे खांबाड्याहून निघलो तो सरळ सीधा गावात झालो आणि थंडी एवढी भारी आहे तर बघू शकता. ह्या नाही का ढुंगण शेकून राहिला आणि थंडी बघू शकता कशी आहे. दादा तर पुरा डान्स करताय बुवा, एन्जॉय एन्जॉय करताय तो आज शेकोटीपाशी पूर्ण. तर एवढी थंडी होती ना पूर्ण, असं वाटलं बर्फाची जे लादी आहे ना आमच्या अंगावर पडली असं वाटलं गाडीवर पूर्ण. तर बघू शकता दादा पुरा एन्जॉय करताय शेकोटीचा.
गाडी कुठे?
<laughs> बढिया बढिया बढिया. हा, आपली हे अजिंक्य थार होईल रे दादा.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी जात होतो. बघू शकता, गाडी चालवायची इच्छा नाही दादाची, तर गाडी घेऊन चाललो आम्ही एवढे जण आणि सगळे पैदल पैदल. तर मी ह्या ब्लॉगला इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.